नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या 16 ऑगस्टच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्यासमोर ह्या मानसीने या तेजसची जेलमधून सुटका कशा प्रकारे केली हे सर्व ह्या व्हिडिओमधून आपल्याला दिसून येणार आहे. तर मित्रांनो, video शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आता ही गायत्री प्रभू ह्या तेजसकडे पुन्हा जेलमध्ये जाते तेव्हा आता ही गायत्री प्रभू ह्या तेजसला त्या घरातल्या डॉक्युमेंट्सवर सही करण्यासाठी सांगते, परंतु तेजस हा या गायत्री प्रभूला साफ नकार देतो आणि बोलतो की मला जन्मठेप जरी झाली ना तरीसुद्धा मी ह्या पेपर्सवर सह्या करणार नाही, असे पण आता हा गायत्री प्रभूला तेजस हा स्पष्टपणे परखडपणे सांगतो आणि तिला नाराज करत पुन्हा ह्या पोलीस स्टेशनमधून इकडे घरी पाठवतो. घरी आल्यानंतर ही गायत्री प्रभू तात्या व या सुनंदाला सर्व काही घडलेला प्रकार सांगते. त्यानंतर मित्रांनो, पुढे असं बघायला मिळतं की आता ही मानसी तर इकडे आपल्या मामांच्या घरी आलेली असते. आता मानसी ही ठरवते की काही जरी झालं तरी आपण तेजसला नेमकं कुठे आहे ते शोधायचं. त्यानंतर इकडे आता तेजस हा इकडे पोलीस स्टेशनमध्ये असल्याचं सुयोग ह्या मानसीला सांगतो. तर मानसी लगेच धावत पळत या पोलीस स्टेशनमध्ये येते. आता पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर इकडे ही मानसी पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर पोलीस हवालदार ह्या मानसीला तुमचं आरोपीबरोबर कुठलं नातं आहे हे लिहिण्यासाठी रजिस्टरवर सांगतात. आता ही मानसी त्या रजिस्टरवर पत्नी हे नातं असल्याची सही करते, कारण या संपतरावांनी या मानसीला जो शब्द दिलेला असतो की तू काही जरी झालं तरी तेजसशी लग्न कर, आणि जे मंगळसूत्र हातामध्ये दिलेलं असतं ते समोर ठेवून आता ही मानसी त्या रजिस्टरवर पत्नी ह्या नात्याने सही करते. मानसी ही आपल्या मनाशी बोलते की बाबांनी मला जो शब्द दिलेला होता आणि जी त्यांची अपेक्षा होती, जी इच्छा होती ती मला आज पूर्ण करायची आहे, परंतु त्याची तर कल्पना यांना काहीच नाही आहे, परंतु मी ती बाबांची इच्छा पूर्ण करणार, असे ते सर्व काही बाबांचे शब्द लक्षामध्ये ठेवून मानसी ह्या तेजसची सुटका करते. आता इकडे तेजस हा इकडे आता पोलीस स्टेशनमधून या तेजसची हवालदार सुटका करतात. तर तेजस आता या मानसीसमोर येऊन उभा राहतो. मानसीसमोर येताच आता ह्या मानसीने आपली सुटका केली असल्याचे तेजसच्या लक्षात येतं. तर तेजस लगेच ह्या मानसीसमोर हात जोडतो. तेव्हा मात्र मानसी या तेजसकडे अगदी डोळे भरून बघू लागते, कारण मित्रांनो, तेजसने सुद्धा या अगोदर संपतरावांना खूप मदत केलेली असते. हे सर्व डोळ्यासमोर ठेवून मानसीने तेजसची सुटका केलेली असते. तर आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.